आज पश्चिम रेल्वेवरती मेगा ब्लॉक नाहीये, मात्र मध्य आणि हार्बर रेल्वेवरती मेगा ब्लॉक असेल. अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामांसाठी हा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. सकाळी 11:05 ते दुपारी 3:55 माटुंगा आणि मुलुंड स्थानकांदरम्यान रेल्वे गाड्या जलद मार्गावरती वळवल्या जातील. शिवकुर्ला, घाटकोपर, विक्रोळी, भांडूप आणि मुलुंड स्थानकावरती थांबतील आणि मुलुंड स्थानकावरती गाड्या धीम्या मार्गावरती पुन्हा वळवल्या जातील. मध्य आणि हार्बर मार्गावरती हा मेगा ब्लॉक असणार आहे. आज पश्चिम रेल्वेवरती कोणताही ब्लॉक नसेल. मध्य आणि हार्बर मार्गावरती मात्र मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. देखभाल आणि इतर जी कामं असतात त्या सगळ्या कामं पूर्ण करण्यासाठी हा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. मनोज दायळकर आपले प्रतिनिधी जोडले गेले आहेत. मनोज, आज पश्चिम रेल्वेवरती ब्लॉक नाहीये, मात्र मध्य आणि हार्बर रेल्वेवरती ब्लॉक असणार आहे. सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण या ठिकाणी बघितलं तर आज पश्चिम रेल्वेवरती मेगा ब्लॉक हा नसणार आहे, पण मध्य आणि हार्बर मार्गावरती आपण बघितलं मेगा ब्लॉक या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. मध्य रेल्वेवरती माटुंगा आणि मुलुंड अप आणि डाऊन या धीम्या मार्गावरती मेगा ब्लॉक असणार आहे. सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी ते दुपारी 3 वाजून 55 मिनिटापर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. माटुंगा आणि मुलुंड स्थानकादरम्यान रेल्वे गाड्या जलद मार्गावरती यावेळेस वळवता येतील आणि आपण म्हणतो शिव कुर्ला, घाटकोपर, विक्रोळी, भांडूप आणि मुलुंड स्थानकावर थांबवले जातील आणि मुलुंड स्थानकानंतर पुन्हा गाड्या या धीम्या मार्गावरती वळवल्या जातील आणि आपण म्हणतो नियोजित वेळेपेक्षा 15 मिनिटे या गाड्या उशिराने चालतील. आणि आपण म्हणतो हार्बर मार्गावर देखील मेगा ब्लॉक हा घेण्यात आलेला आहे. सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी ते सायंकाळी 16 वाजून 15 मिनिटापर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. आपण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथून 10 वाजून 18 मिनिटांनी ते 15 वाजून 18 वाजता वाशी, बेलापूर, पनवेलसाठी सुटणाऱ्या डाऊन हार्बर मार्गावर सेवा या रद्द राहतील. तसेच आपण म्हणतो या ब्लॉक कालावधी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते मानखुर्द आणि पनवेल नेहरू स्थानक दरम्यान विशेष रेल्वे गाड्या चालवल्या जातील. आणि आपण म्हणतो हार्बर लाईनवरील प्रवाशांना सकाळी 10 ते दुपारी 4:30 पर्यंत ट्रान्स हार्बर लाईन मेन लाईनवरून प्रवास करण्याची परवानगी देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण म्हणतो आजचा हा रविवारचा दिवस आहे आणि रविवारी मेगा ब्लॉक असल्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आपले नागरिक आहेत ते बाहेर फिरण्यासाठी जात असतात आणि कोणी देखील वेळापत्रकानुसार आपण प्रवास करावा असं देखील रेल्वेकडनं म्हटण्यात आलेलं आहे. आणि या रेल्वे या त्रास नागरिकांना होणाऱ्या त्रासामुळे रेल्वेकडनं दिलगिरी देखील व्यक्त करण्यात आलेली आहे.
अगदी अगदी धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.